उद्या खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणेच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार स्नेह मेळावा. खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणे आयोजित उद्या शनिवार दिनांक सहा रोजी सायंकाळी पाच वाजता पुणे येथील मुक्ताई गार्डन धायरी इथं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन स्नेह मेळावा असा कार्यक्रम होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणे अध्यक्ष पीटर डिसोजा हे उपस्थित राहणार आहेत, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक विजय नवले उपस्थित राहणार आहेत. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विठ्ठलराव हलगेकर, नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, काकासाहेब चव्हाण, नारायण रामजी, बाळासाहेब पोकळे, मोहन पाटील, दत्ताराम भेकणे, राम गुंडूप, अनिल देसाई, सचिन पाटील तसेच संचालक मंडळ व सचिव शिवाजी जळगेकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन खानापूर बेळगाव मित्रमंडळ पुणे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार मंडळी, पुणे स्थित सर्व मूळ खानापूर, बेळगाव व तत्सम परिसरातील बंधू भगिनींना आणि विद्यार्थी मित्रांना आणि मंडळाच्या सर्व हितचिंतकांना माझा सप्रेम नमस्कार. येणाऱ्या सहा जुलै दोन हजार चोवीस शनिवारी मुक्ताई गार्डन, धायरी, पुणे येथे नियोजित विद्यार्थी सत्कार, मार्गदर्शन, स्नेह मेळाव्यास आपणा सर्वांना आग्रहाचे आणि प्रेमाचे आमंत्रण देताना खानापूर बेळगाव मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्याने मला अत्यानंद होत आहे. साधारणतः विद्यार्थी मेळावा हा जुलै महिन्यात आणि मंडळाचा वार्षिक स्नेह मेळावा फेब्रुवारी महिन्यात घेण्याचा मंडळाचा प्रयत्न असतो. यावर्षी खानापूर तालुक्यातील वेगवेगळ्या यात्रोत्सवामुळे फेब्रुवारीचा नियोजित मेळावा पुढे ढकलावा लागला आणि तो ह्या जुलैला विद्यार्थी सत्कार व मार्गदर्शन मेळाव्याबरोबरच घेण्याचे मंडळाच्या बैठकीत ठरले. यावर्षीच्या कार्यक्रमाची पत्रिका एव्हाना आपल्यापर्यंत पोचलेली असेल, तरीसुद्धा मला सांगू द्यात, यावर्षीच्या कार्यक्रमाची व्याप्ती फार मोठी आहे. विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, नामवंत व्याख्याते श्री विजय नवले यांचे मार्गदर्शन सत्र, आपल्या खानापूर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर व इतर मान्यवरांचा सत्कार व त्यांचे विचार, विशेष व्यक्तींचा सत्कार आणि मनोरंजनासाठी गोव्याचे सुप्रसिद्ध जादूगर श्री प्रेमानंद यांचे जादूचे प्रयोग व शेवटी समारोप सुरुची स्नेहभोजनाने होणार आहे. आज मी आपणा सर्वांना आवाहन करतो की कार्यक्रम ठीक पाच वाजता सुरू होणार आहे, तरी सर्वांनी वेळेत कार्यक्रमाला येऊन सहकार्य करून कार्यक्रमाचा पुरेपूर लाभ घेऊन स्नेह मेळाव्याची शोभा वाढवावी. आपण सर्वजण वेळेत याल अशी आशा बाळगतो आणि आपल्या स्वागतासाठी सर्व संचालक मंडळ आणि कार्यकर्ते उत्साहित आहेत याचा विश्वास देतो. जय हिंद.